आरोपीसोबत पार्टी करणं म्हणजेच आरोपीच्या मनाप्रमाणे वागणं पोलिसांच्या अंगलट येणार आहे. पोलीस आयुक्तांच्या समोर या कारवाईचा अहवाल सादर करण्यात येणार आहे. नाशिक रोड इथं हे प्रकरण घडलं. या प्रकरणी कैदी पार्टीचे अंमलदार पद्मसिंह राऊळ, दीपक जठार, विकी चव्हाण, गोरख गवळी हे 4 पोलीस आरोपीच्या सोबत पार्टी करताना आढळून आले होते. आता आपण नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहाचं प्रवेशद्वार पाहतो आहोत. नाशिकमध्ये घडलेलं हे प्रकरण आहे. आरोपीच्या मनाप्रमाणे वागणाऱ्या 4 पोलिसांविरोधातला अहवाल आयुक्तांना सादर करण्यात आला आहे. आमच्या सोबत किरण गोटूर जोडले गेले आहेत. किरण, आवाज येतोय माझा आपल्याला?
हो सर.
यापूर्वी या प्रकरणामध्ये कारवाई झाली आहे का, की अद्यापही इतकं सगळं उघडकीस आल्यानंतर कारवाई झालेलीच नाही?
अद्याप कारवाई झालेली नाहीये. कैद्यांसोबत 4 पोलीस कर्मचाऱ्यांनी ही पार्टी केलेली होती. ही सगळी बाब जे उघडकीस आल्यानंतर Nashik Police आयुक्तांनी खरं तर या संदर्भात एक चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. चौकशी आता एकूणच कंप्लीट झालेला आहे आणि चौकशीचा जो अहवाल आहे तो आयुक्तांकडे आज देण्यात येणार आहे आणि आयुक्त या सगळ्यावरती काय कारवाई हे बघणं महत्वाचं असणार आहे.
किरण, एक छोटा प्रश्न आणखीन विचारतो पटकन. एवढं सगळं घडल्यानंतरही कारवाईला इतका वेळ का लागतोय?
कालच खरं तर या सगळ्या संदर्भात ही घटना जी उघडकीस आलेली होती, कालच आयुक्तांनी चौकशीचे आदेश दिलेले होते. अहवाल सादर झाल्यानंतर या पोलीस कर्मचाऱ्यांवरती कारवाई करू अशा पद्धतीची भूमिका आयुक्तांनी घेतलेली होती. त्यामुळे आज आयुक्त निर्णय घेतील. त्यामुळे नेमकं कुठल्या प्रकारची कारवाई या कर्मचाऱ्यांवरती आयुक्त आता करतात हे बघणं महत्वाचं असेल.
धन्यवाद किरण.